अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण अंगारिका चतुर्थी दिवशी आपल्याला गणपती बाप्पावर अभिषेक कसे करावे आणि अभिषेक करून तीर्थ मुलांना दिल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते, मुलांची अभ्यासात लक्ष राहतं, हट्टी तापट असे मुलं शांत होतात. चला तर मग आपण अभिषेक कसं करायचं ते आपण जाणून घेऊया. असा एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती एक आसन घेऊन एक असं गणपती बाप्पाला स्थापना करण्यासाठी कपडा अंथरायचा आहे. तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये थोडेसे अक्षदा ठेवायचं आहे. अक्षदावरती आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. मग आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून झाल्यानंतर तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती लावायचं आहे. माझ्याकडे गळती आहे, मी गळती लावून अभिषेक करते. तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही पळी पेल्यानं त्याच्यावरती जल अर्पण करायचं आहे. पळी पेलानं जल अर्पण आपण गणपती अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. जर तुम्हाला 11 वेळेस म्हणायला जमत नसेल किंवा तुम्हाला संस्कृत वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि श्रवण करून अभिषेक केला तरी पण चालेल. तरी तुम्हाला ते पण शक्य नसेल तर तुम्ही ओम गणगणपतये नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करा आणि गळती लावून अभिषेक करा. आणि जर गळती नसेल तर तुम्ही पळी पेल्याने अभिषेक करू शकता. आणि आपण मंत्र म्हणत असताना गळती अभिषेक चालूच असायला पाहिजे. बाप्पाच्या मूर्तीवरती अभिषेक चालूच असायला पाहिजे. आणि ते जे तीर्थ जमलेलं तीर्थ असतं ते आपल्या मुलांना ते तीर्थ द्यायचं आहे. आणि सगळ्यांनी घरच्यांनी सगळ्यांनी तीर्थ थोडं थोडं तीर्थ ते घ्यायचं आहे. ओम गणगणपतये आपण ही पूजा कृती करत असताना आपल्या तोंडातून ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः ह्या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता माझा अभिषेक झालेला आहे. मी देवाच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेत आहे. स्वच्छ कधीही अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं असतं. मग पुसून झाल्यानंतर त्यांच्या जागी स्थापना करायचं आहे. हे माझ्याकडे अत्तर आहे, घेवडाचा अत्तर आहे, तर ते अत्तर लावायचं असते. अभिषेक झाल्यानंतर भगवंताच्या मूर्तीला अभिषेक लावायचा आहे. आपण अभिषेक लावून घेऊया. अभिषेक लावणं झाल्यानंतर त्यांना अष्टगंध, हळदी, कुंकू, त्याचबरोबर दुर्वा, वस्त्र, जर तुमच्याकडे वस्त्र असेल तर त्यांचे वस्त्र अर्पण करायचं आहे.
जर कपड्याचं वस्त्र असेल तर तुम्ही कपड्याचे वस्त्र अर्पण करू शकता. जर कपड्याचं वस्त्र नसेल तर तुम्ही कापसाचं वस्त्र बनवून अर्पण करायचं आहे. आणि दुर्वा आपल्याला अर्पण करायचं आहे. बाप्पाला अत्यंत प्रिय म्हणजे दुर्वा आहे. कोणतीही वस्तू जर त्यांना प्रिय असेल तर ते दुर्वा आहे. तर दुर्वा आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि कधीही पण बघा, दुर्वा अर्पण करताना आपल्याला माहिती नसतं, आपण कसं पण दुर्वा अर्पण करत असतो. दुर्वा अर्पण करताना दुर्व्याचे जे देठा असतात ते गणपती बाप्पाकडे असायला हवा. दुर्वा अर्पण करताना ते जे पानं असतात ते आपल्याकडे असायला हवं आणि दुर्व्याचे जे देठा आहे ते गणपती बाप्पाकडे असायला हवे. असं आपल्याला दुर्वा अर्पण करून घ्यायचं आहे. गणपतीची पंचोपचार पूजा आपली झालेली आहे. आता पूजा झाल्यानंतर आपल्याकडे माझ्याकडे जास्वंदाचे फुलं काही भेटले नाहीत मला, मी झेंडूचे फुलं बाप्पाला अर्पण करते. मग असं ते दुर्वा कसं इकडे तिकडे होत आहे तर सगळं एकत्र आपण करून व्यवस्थित दुर्वाची जुडी अर्पण करायची आहे. लाल फुलं, पांढरे फुलं, जेवढे काही माझ्याकडे फुलं होते मी ते सगळे अर्पण करत आहे. आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य बाप्पाला गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करताना त्याच्यावरती एक दुर्व्याची कांडी ठेवायची आहे. जसं आपण इतर पूजा नैवेद्यामध्ये तुळशीपत्र अर्पण करतो तर गणपतीला तुळशीपत्र वर्ज्य असल्यामुळे आपल्याला गणपतीला दुर्वा अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दुर्वानं 3 वेळेस पाणी फिरवून नैवेद्य आपल्याला खाऊ घालायचा आहे. जसं मी खाऊ घालते तसं 5 वेळेस असं घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. मग 5 वेळेस झाल्यानंतर ते दुर्व्याची काडी बाप्पाला अर्पण करून द्यायची आहे. गुळ खोबऱ्याचा असं आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. मग धूप ओवाळून घ्यायचं आहे. हळूच असं अर्धा गोल चंद्रामध्ये धूप ओवाळायचं आहे. कधी पण आपण धूप ओवाळताना पूर्ण चंद्रामध्ये ओवाळायचं नसतं, कधी पण अर्ध्या गोल चंद्रामध्ये धूप ओवाळायचं असतं. धूपाचं ते मोठं ठेवल्यामुळे पडलेलं आहे, त्याला आपण सरळ करूया. ते धूप जास्त थोडंसं घ्यायला पाहिजे म्हणजे ते पडत नाही. तर ते पूर्ण धूप घेतल्यामुळे ते हे होतं. तर आपल्याला धूप ओवाळून झाल्यानंतर 3 वेळेस अजून अर्ध गोल चंद्र आकारामध्येच तुपाचा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा ओवाळून झाल्यानंतर बाप्पाची आरती म्हणून घ्यायची आहे. आता आरती म्हटल्यावर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी आरती दाखवलेली नाहीये. गणपती बाप्पाची आरती म्हणून घ्यायची आहे. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला अभिषेक करून पंचोपचार पूजा करून आरती करायची आहे. आता हे तीर्थ आहे, हे तीर्थ आपल्या मुलांना द्या. हट्टी मुलं, तापट मुलं, उद्धटपणा वागणारे मुलं, त्यांची त्यांच्यामध्ये उद्धटपणा कमी होईल, हट्टीपणा थोडं कमी होईल आणि त्यांची स्मरणशक्ती वाढेल. आणि दररोज जरी तीर्थ असं बनवून जर तुम्ही दिला तरीही मुलांना खूप त्याचं छान छान रिझल्ट येतं आणि मुलांचं स्मरणशक्ती वाढते. आणि मुलांकडनं गणपती अथर्वशीर्ष हे आवर्जून म्हणून घ्यावा, म्हणजे त्यांची स्मरणशक्ती वाढते, मुलां केलेला अभ्यास लक्षात राहतं. आपण करतो सगळं मुलांसाठी, मुलांचं चांगलं झालं त्याच्यामध्येच आईवडिलांचा आनंद असतो. ही पूजेची माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा.